राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निलेशजी महाडिक, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर आणि या ठिकाणी प्रचंड जनसमुदायाने गर्दी केलेले सर्व शिवसेनेचे माता बंधू भगिनी, मुद्दा मोहन मी या ठिकाणी आलेला आहे की माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांनी 15 वर्ष आपल्या सगळ्यांची प्रामाणिकपणे सेवा केली. प्रचंड विकास निधीही आपल्या गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये, डोंगर दऱ्यामध्ये आणून एक रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे. हा रेकॉर्ड 3700 कोटी रुपयाचा विकास निधी या 2.5 वर्षामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये आणून खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला न्याय देण्याचं काम या जनतेला त्यांनी केलेलं आहे.
या अडीच वर्षामध्ये जेवढा निधी आणला त्यामध्ये रस्ते असतील, पाण्याच्या योजना असतील, आमच्या बौद्ध बांधवांसाठी सामाजिक परिवर्तन डॉक्टर बाबासाहेब सामाजिक परिवर्तन विकास योजना असेल, प्रादेशिक पर्यटन विकास योजनेतून निधी असेल, आमच्या मुस्लिम बांधवांसाठी अल्पसंख्याक योजनेअंतर्गत निधी असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी बहुजन हिताय बहुजन सुखाय या धर्तीवरती ज्या माणसाने कधीच मतभेद भेदभाव केला नाही असे आपले लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले यांना चौथ्यांदा निवडून देण्यासाठी मी तर म्हणेल ते निवडून आलेले आहेत. आपल्याला चौथ्यांदा 50,000चा लीड देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी सगळे जमलेला आहात. परवा आमच्याकडे पोलादपूरला नितीन बानुगडे पाटील आले होते, शिवचरित्रकार इथे आले होते. आणि त्यांनी आवाहन केलं, कारण त्यांना लिहून दिलेलं असतं, बाहेरच्या वक्त्याला लिहून दिलेलं असतं, आणि ज्यांनी लिहून दिलं त्यांनाच माहिती नाही की महाड विधानसभा मतदारसंघामध्ये कुठला एरिया कुठला आहे किंवा आमदार भरतशेठ गोगावले यांनी काय केलं हे त्यांनाच माहिती नाही. त्यामुळे त्यांना असं सांगितलं गेले की 15 वर्षामध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांनी काहीच काम केलं नाही, म्हणून त्यांना चौथ्यांदा निवडणुकीला सामोरं जाताना त्यांचा प्रगती अहवाल, विकासाचा अहवाल काढता आला नाही, म्हणून त्या वक्त्यांना आम्ही पोलादपूरच्या वासियांच्याकडून नितीन बानुगडे पाटलांना आम्ही हा 150 पानाचा अहवाल पोस्टाने त्यांना पाठवलेला आहे की ह्या वाचा तुम्ही, वाचता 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 तुमच्या अंगावरती 23 तारखेचा आमदार भरतशेठ गोगावले यांचा विजयाचा गुलाल पडेल, तरी पण हे पुस्तक संपणार नाही. कारण त्यांच्याकडे एक पानाचा सिंगल एक पानाचा त्यांनी प्रगती अहवाल दाखवावा विकासाचा विरोधकांनी. महाड नगरपालिकेमध्ये कुठेतरी 2.5 वर्ष काढलीत, आपल्या वडिलांच्या नावावरती एक नगरपालिका बांधली, अनेक सुविधा देतो त्या ठिकाणी म्हणून आश्वासनं दिली, आणि एक महाडचं कार्ड घेऊन अखंड महाड विधानसभा मतदारसंघात मी जवळजवळ 800-900 गावं आहेत. माझं आव्हान आहे, ज्याला निवडणूक लढवायची असते किमान त्याला जनतेच्या वाड्या वस्त्या गावांची ग्रामपंचायतीची माहिती असायला पाहिजे. ज्या उमेदवाराने आता वल्गना केली की आम्ही नवीन पिढीला विकास देऊ, नवीन पिढीला उद्योग देऊ, त्यांनी किमान 25 गावांची नावं सलग सांगावी. नाहीतर आपले आमदार भरतशेठ गोगावले हे अगदी निजामपूर पासून आमच्या पोलादपूरच्या कुटपणपर्यंत नॉन स्टॉप 800 ते 900 गावांची नावं कुठलाही पेपर न वाचता सांगू शकतात, असं नेतृत्व तलागालापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि त्या नेतृत्वाच्या समोर मी म्हणत नाही की हे आव्हान आहे म्हणून. एकाच पंचायत समिती गणाची सभा आहे, एकाच पंचायत समिती गणाची सभा आहे. त्यांनी जरी त्यांची महाड पोलादपूर माणगावची जरी एकत्र केली असती तरी एवढी गर्दी ते जमू शकत नसते. यातच आपल्याला कळतंय की विजय कोणाचा आहे. त्यांच्याकडे दुसरा मुद्दा राहिलेला आहे की महाड बिरवाडीमध्ये सांगायचं की पोलादपूर फुटलं, पोलादपूरला सांगायचं निजामपूर फुटलं, निजामपूरला सांगायचं विनेर फुटलं. हा फेक नरेटिव्ह अफवा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा विकासाचा पर्याय नाही. मला असं वाटतं हेच त्यांचं विकासाचं कार्ड आहे. त्यामुळे आपण सगळ्यांना माझी विनंती आहे, शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, कुणीही आपण कुठल्याही अफवाला बळी न पडता या ठिकाणी जो माणूस, जो बाप माणूस आपल्या सगळ्यांसाठी ज्याचे दरवाजे 24 तास सताड उघडे असतात, कोणी अडला नडलेला कुठल्याही जाती धर्माचा कुठल्याही पक्षाचा माणूस ज्याच्या दारामध्ये गेल्यानंतर कधीही रात्री ज्याची मदत पोचते, त्या देव माणसाला आपण सगळ्यांनी येणाऱ्या 20 तारखेला मतदान करून आपला हक्क बजवायचा आहे आणि निवडून आणायचं आहे. त्याचं कारणही असं आहे की आपण तिसऱ्यांदा भरतशेठ गोगावले यांना निवडून दिल्यानंतर त्यांना नामदार होण्याची आपण सगळ्यांनी अपेक्षा केली होती, पण आपला नेता एवढा दिलदार आहे की जसं त्यांचे हात दानशूर आहेत दुसऱ्यांना देण्यासाठी, तसं त्यांचं पदही त्यांनी दान केलं, मंत्री पदही दान केलं. आणि म्हणून चौथ्यांदा आपल्याला आमदार भरतशेठ गोगावले निवडून द्यायचं आहे. ते निव्वळ आमदार म्हणून नव्हे तर नामदार म्हणून निवडून द्यायचं आहे. त्यांना मंत्री म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचं समाधान होईल.
बांधवांनो, प्रत्येक गावागावामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना, लेक लाडकी योजना असेल, वयोवृद्धांसाठी योजना असेल, माझी लाडकी बहीण योजना असेल, अनेक योजना माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवल्या. काँग्रेसच्या काळामध्ये जर वरून एक पैसा केंद्रामध्ये मंजूर झाला तर त्यामध्ये त्याला दलाल हजारो असायचे, शेवटच्या घटकापर्यंत त्याचे चार आणे पोचायचे. मात्र आज महायुतीच्या सरकारने निर्णय घेतला, केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधानांनी निर्णय घेतला की एक रुपया जरी वरून टाकला तो एकच्या एक रुपया <coughs> माझ्या जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. माननीय <coughs> आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार भरतशेठजी गोगावले आपले उमेदवार, त्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
अरे कोण आला रे, कोण आला रे, कोण आला रे, कोण आला? शिवसेना.
दरवंदर भरतशेठ गोगावले साहेबांचा, विकासशेठ गोगावले साहेबांचा आवाज कुणाचा? अरे कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला?
या ठिकाणी महाड विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, या मतदारसंघामध्ये लीड देण्याची स्पर्धा लागलेली आहे, लीड देण्याची स्पर्धा लागलेली आहे. आणि म्हणून मी आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्याने पोलादपूर तालुका हा मायनस जाईल असं सांगितलेलं आहे, त्यांना मी असं चॅलेंज आहे की या वेळेला आमदार भरतशेठ गोगावले यांना पोलादपूरमधून न भूतो न भविष्यत्यम 10,000 मतांचं मताधिक्य देऊन भव्य प्रमाणामध्ये आम्ही एक नंबर काढणार आहोत. ही भावना या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय चंद्रकांत कळंबे साहेब, आपण जे उल्लेख केला 10,000 मताधिक्य आपण आपल्या जिल्हा परिषद मदत देणार आहात. आपण ह्या 10 जिल्हा परिषदमध्ये प्रत्येकाने शर्यत लावलेली आहे आणि आपण बोलला देव माणूस, खरोखर ह्या जनतेसमोर आता हे उपस्थित आहेत तुमच्या आमच्या सगळ्यांचे देव माणूस. आम्ही या त्या ठिकाणी सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांचं या ठिकाणी बिरवाडीच्या वतीने आम्ही स्वागत करत आहोत. आदरणीय बिरवाडी शहर प्रमुख शिवाजी तांबे यांना विनंती करतो, सन्माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांचं या ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे.
एकच शेठ, एकच शेठ, आवाज कुणाचा?
भरत शेठ, भरत शेठ, सेनेचा,
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
सन्माननीय राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष नीरज महाडिक यांचं देखील स्वागत या ठिकाणी होत आहे.
एकच शेठ, परत परत.
सन्मान्य चंद्रकांतजी कळंबे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे.
सन्माननीय खांबे साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत.
कोण आले? कोण आले रे, कोण आले? आमदार भरत शेठ गोगावले साहेबांचा.
या ठिकाणी
आमदार भरत शेठ गोगावले साहेबांचा.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे युवा सेना कोर कमिटी सदस्य, रायगड जिल्ह्याची मुलुक मैदानी तोफ.